तर नमस्कार मित्रांनो, आज दादूच्या करामतीचा बड्डे आहे. हॅपी बर्थडे दादू.
Thank you बाबा.
तर अ, दरवर्षी दादूचा बड्डे आम्ही घरी साजरा करत असतोय, पण अ, यावर्षी दादूचा बड्डे आम्ही शाळेत साजरा करणार आहे. दादू म्हणला माझा बड्डे पप्पा शाळेत साजरा करा. त्याच्यामुळं आम्ही आता निघालो आहे केक आणायला आणि केक आणणार आणि दादूचा बड्डे शाळेत साजरा होणार. मग दादूचा बड्डे कसा साजरा होतो या तुम्ही नक्की बघा video शेवटपर्यंत, लय मजा येणार आहे. चला तर मग आता करमाळ्याला केक आणायला. नमस्कार मित्रांनो, आता दादूचा बड्डे आहे त्यामुळे आम्ही आलतो करमाळ्याला आणि कपिलने दादूला ही कुरकुरं घेतल्या तर आणि ही जिरा सोडा घेतला. असलं कशाला घेतलं काय बी. हां, thank you म्हण की. Thank you. चला. तर नमस्कार मित्रांनो, आम्ही दत्त बेकरीमध्ये आलो आहे केक घेण्यासाठी दादूच्या बड्डेचा. आणि नाव टाका त्याच्यावर करामती. करामती. हं. अशा पद्धतीचा केक घेतलाय, चांगला आहे केक. अशा पद्धतीचे सगळे केक होते, त्यातला हा केक घेतलाय चांगला. आईस केक वगैरे असतात. हं? दादू. सोहम ट्रेडर्सचे मालक संचित साहेब यांनी दादूला वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या आणि एक कॅडबरी दिली. दादू म्हणला thank you. बरोबर, ठीक आहे. ही बड्डेचे फरसाण, इथं आहे chocolate.
Happy birthday, happy Ayush and Adarsh. Happy birthday to you.
To you. Happy birthday, happy birthday, happy birthday to you. Happy birthday to you.